कृषी अधीक्षक कार्यालय नाशिक इथं ड्रीप आणि स्प्रिंकलर संदर्भामध्ये आम्ही आज निवेदन दिलं. खऱ्या अर्थाने आज दुष्काळी परिस्थिती असताना गेल्या दोन ते तीन वर्षापासून शेतकऱ्यांचं ड्रीपचं अनुदान मिळालेलं नाही. खरं तर आठशे ते एक हजार शेतकऱ्यांचं अनुदान हे रखडलेलं आहे. साधारण पंचवीस तर तीस कोटी रुपये शेतकऱ्यांचं हे अनुदान या शासनाकडं रखडलं आहे. तत्काळ राज्य सरकारने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करावं, अन्यथा कृषी मंत्र्याच्या घरावर आम्हाला मोर्चा काढण्याची वेळ आणू देऊ नये, हीच खरी कळकळ या राज्य शासनाला आम्ही व्यक्त करतोय. मुळामध्ये जे सरकारच सांगतंय का पाणी बचत करा, ड्रीप करा, स्प्रिंकलर करा, अनुदान का देत नाही? घोषणाचा पाऊस पडतोय पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांवर खाली पाऊस पडत नाही, हीच खरी शोकांतिका आहे. म्हणून लवकरात लवकर कृषी मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी याची दक्षता घेऊन आणि याच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांना, तमाम महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना जे अनुदान रखडले याची वितरित करावं आणि तरच खरं शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, याची आमची अपेक्षा आहे.
घ्या काका बोल.
आता जे आमचे निवृत्ती भाऊ जे बोलले, आता आम्हाला काय जास्त बोलण्यासारखं काही नाही, त्यांनी सर्व काही सांगून टाकलं आहे. फक्त जे आहे ना ते तुम्ही आवाज आवाजाने किंवा कशाने तरी आम्हाला कळवा, म्हणजे नाही तर लवकरात लवकर पैसे टाका तुम्ही आम्हाला.
कृषी विभागाकडून वेळोवेळी पाठपुरावा करून बी केंद्र सर केंद्र सरकारच्या कडून आणि राज्य सरकारकडनं अनुदान शेतकऱ्यांपर्यंत ल लवकर पाठवलं जात नाही. तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांना आहे ना ठिबकचं अनुदान मिळावं, कारण की.
दोन वर्षापासून जे अनुदान थांबलेलं आहे, आम्ही कंपन्यांकडून पैसे रोख देऊन कामं केलेले आहेत आणि ते पैसे आता मिळालेले नाहीत. त्याच्यामुळे लवकरात लवकर अनुदान आमचं खात्यावर वर्ग व्हावं एवढी विनंती आहे, नाहीतर मग आम्हाला पुढचा पवित्रा उचलावा लागेल.
आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे, लवकरात लवकर अनुदान यावं बुवा असं एवढंच.
लवकरात लवकर अनुदान देण्यात यावं. अनुदान अनुदान लवकरात न दिल्यास कृषी कार्यालयाला प्रचंड शेतकरी आणून घेराव घालण्यात येईल.